thandel तेलुगू शब्द, आपल्या मराठीत याचा अर्थ होतो तांडेल, एखाद्या बोटीचा प्रमुख, त्या बोटीवरच्या प्रत्येक मच्छीमाराची जीवाची बाजी लावून काळजी घेणारा. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आपल्या महाराष्ट्रात एक घटना घडली होती, जी जवळपास आठवड्याभरानं सगळ्यांच्या समोर आली. कोकणात हर्णे बंदराजवळ काही खलाशी मासेमारीसाठी गेले होते, पण रात्रीच्या वेळी अचानक त्यांच्या बोटीला हिसका बसला आणि बोटीतले पाचही जण पाण्यात कोसळले. जवळपास चौदा तास त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती, पण या सगळ्यांना वाचवलं त्यांच्या बोटीच्या तांडेलनं, आपल्या जीवाची बाजी लावून. कोकणातल्या या खलाशांची स्टोरी बोल भिडून केली आहे, पण त्या घटनेची आठवण येण्याचं कारण म्हणजे सध्या चर्चेत असलेला थंडेल हा पिक्चर. या पिक्चरचा सीन काय आहे आणि ज्या व्यक्तीवर हा पिक्चर आहे त्या Chodipilli Musalayyaची स्टोरी काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळ्यात आधी बोलू पिक्चरबद्दल. प्रेममवाली मलर म्हणजेच साई पल्लवी यात आहे आणि नागा चैतन्य सुद्धा. थंडेल पिक्चर थिएटरमध्ये आला फेब्रुवारीमध्ये, पण खरी हवा झाली पिक्चर ओ टी टीवर आल्यावर, कारण मग सगळ्या भारतातल्याच फॅन्सनं हा पिक्चर बघितला. ॲक्टिंगचं लय कौतुक झालं नाही, कारण सगळं लक्ष वेधून घेतलं स्टोरीनं. आता पिक्चरमध्ये स्टोरी बघितली तर प्रॉपर मसाला आहे, लव्ह स्टोरी आहे, इमोशनल सीन्स आहेत, प्रचंड थरार सुद्धा आहे. पण हा थरार कमी वाटावा असा थरार घडलेला Chodipilli Musalayyaच्या आयुष्यात. Chodipilli Musalayya हा खऱ्या आयुष्यातला थंडेल, जीवाची बाजी लावणारा आणि पाकिस्तानच्या तुरुंगात सुद्धा हिंमत न हारणारा. आंध्र प्रदेशचं विशाखापट्टणम भारताचं महत्त्वाचं बंदर. इथून मालवाहतूक तर प्रचंड प्रमाणात होतेच, पण इथं मच्छीमार समाजाची संख्याही मोठी आहे. इथले मच्छीमार अनेकदा मासेमारीसाठी समुद्रात आतपर्यंत जातात. याच विशाखापट्टणमपासून साधारण एकशे अठरा किलोमीटरवर श्रीकाकुलम नावाचा जिल्हा आहे. इथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर मच्छीमार आहेत. जेव्हा जेव्हा बंगालच्या उपसागरात मासे कमी असतात तेव्हा हे मच्छीमार गुजरातच्या समुद्रात जातात. दोन हजार साली मुसल्लया आणि त्याचे जवळपास तीस सहकारी मासेमारीसाठी गुजरातच्या समुद्रात गेले होते. मुसल्लयाचं लग्न होऊन तेव्हा एकच वर्ष झालं होतं. त्याचं वय होतं फक्त एकवीस वर्ष. पण घर चालवायला कष्ट तर करावे लागत होते आणि त्या कष्टांचा एकच मार्ग होता, तो म्हणजे मासेमारी. नोव्हेंबर महिन्यात मुसल्लया आणि त्याच्या सहकाऱ्यांनी समुद्रात आपल्या सहा बोटी घातल्या, अगदी खोल समुद्रात. रात्रीची वेळ होती. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे सगळ्यांनी जेवण केलं आणि झोपून सुद्धा गेले. पण त्यांना जाग आली ती समोर एक मोठं संकट घेऊन. त्या काळात बोटीला जी पी एस किंवा इतर आधुनिक सुविधा नव्हत्या, त्यामुळे सगळा प्रवास हा अनुभवाच्या जोरावर व्हायचा. पण याच प्रवासादरम्यान मुसल्लया आणि त्याच्या सोबतच्या बोटींकडून एक चूक झाली. त्यांनी आंतरराष्ट्रीय बॉर्डर ओलांडली होती, ते पाकिस्तानच्या सागरी सीमेत शिरले होते. पहाटे तीन वाजता त्यांना जाग आली तेव्हा त्यांच्या बोटींना वेढा बसला होता. वेढा घालणारे होते पाकिस्तानचे कोस्ट गार्ड्स. या मच्छीमारांकडून इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करण्याची चूक अगदी न कळत घडली होती. आंध्र प्रदेशचे मच्छीमार गुजरातच्या पुढे गेले होते आणि आता ते पाकिस्तानी सैन्याच्या ताब्यात होते. पण ही संकटाची फक्त चाहूल होती. खरा स्ट्रगल तर नंतर सुरू झाला, कारण या सगळ्यांना पाकिस्तानच्या तुरुंगात टाकण्यात आलं. पण पाकिस्तानच्या तुरुंगात जाण्याआधी सुद्धा काही महत्त्वाच्या घटना घडल्या. पाकिस्तानच्या कोस्ट गार्ड्सनं या एकतीस मच्छीमारांना ताब्यात घेतलं आणि मारायला सुरुवात केली. त्यांनी पंचवीस मच्छीमारांना पकडून ठेवलं आणि सहा बोट चालकांना आपल्या मागून बोट घेऊन यायला सांगितलं. पण हे सहा चालक हुशार निघाले. त्यांनी पाकिस्तानी कोस्ट गार्ड्सना चकवलं आणि ते गुजरातच्या दिशेनं फिरले. पण या कोस्ट गार्ड्सनं त्यांचा पाठलाग केला नाही, कारण त्यांच्या ताब्यात पंचवीस भारतीय मच्छीमार होते. कोस्ट गार्ड्स या मच्छीमारांच्या मुस्काडात मारत होते. त्यांना खायला अन्नाचा तुकडाही दिला जात नव्हता, प्यायला पाणीही दिलं जात नव्हतं. जवळपास चोवीस तास हा छळ सुरूच होता. चोवीस तासांनी या बोटी पाकिस्तानला पोचल्या. पण म्हणून छळ थांबला का? तर नाही, उलट खरा छळ आत्ता सुरू झाला होता. समुद्र किनाऱ्यावर पोहोचल्यानंतर या सगळ्यांना लोकल जेलमध्ये टाकण्यात आलं. कागदोपत्री कारवाई पूर्ण झाली आणि त्यानंतर त्यांना नेण्यात आलं कराची जेलमध्ये. इथं त्यांना जेवण मिळायचं, पण कसं तर नाश्त्याला फक्त चहा, त्यानंतर दुपारी आणि रात्री फक्त दोन दोन चपात्या. पुरेसं आणि खाण्यासारखं अन्न नसल्यानं अनेक मच्छीमार आजारी पडले. पण आजारी पडण्याचं कारण फक्त अन्न नव्हतं, तर या मच्छीमारांना त्यांच्या अंगावर असलेला एकच कपड्याचा जोड वापरावा लागत होता. त्यांना पहिल्यांदा कपडे मिळाले जेव्हा काही पाकिस्तानी कैद्यांची सुटका झाली, तेव्हाही यांना वापरलेले कपडेच पुन्हा वापरावे लागले. या सगळ्या मच्छीमारांना बऱ्याच रात्री एकाच बराकीमध्ये काढाव्या लागल्या. मुसल्लयानं एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की पाकिस्ताननं तीनशे वीस जणांना एका रूममध्ये कोंबलं होतं. इथं साधं उभं राहायलाही जागा नव्हती, तर बसण्याचा प्रश्नच नव्हता. कित्येक रात्री याच रूममध्ये काढाव्या लागल्या. दिवसभर या कैद्यांना तुरुंगाच्या आवारात मोकळं सोडण्यात यायचं, पण रात्र झाली की पुन्हा तीच माणसांनी प्रचंड भरलेली बराक असायची. सगळं या मच्छीमारांना सहन करावं लागलं जवळपास वर्षभर. आजारपण, अस्वच्छता, कैद्यांनी भरलेल्या बारक्या खोल्या आणि पाकिस्तानच्या तुरुंग अधिकाऱ्यांकडून होणारा छळ जवळपास वर्षभर. पाकिस्तानी सरकारनं हे सगळे मच्छीमार भारतातून आलेले असल्यानं हे भारतीय गुप्तहेर आहेत असा अर्थ काढत त्यांचा छळ सुरू ठेवला होता. त्यांची कसून चौकशी केली जात होती, पण त्याचा काहीच फायदा नव्हता, कारण हे सगळे पाकिस्तानमध्ये नकळत गेले होते. त्यांचा हेतू एकच होता, मासेमारी करणं आणि आपल्या पोटाची खळगी भरणं. इकडे भारतातून सुद्धा त्यांना सोडवण्याचे प्रयत्न सुरू होते. मच्छीमार संघटनेच्या नेत्यांनी आपले मच्छीमार सुटावे, त्यांना फार त्रास होऊ नये म्हणून राज्य सरकारपासून केंद्र सरकारपर्यंत अनेकांचे दरवाजे ठोठावले. आंध्र प्रदेशचे नेते जगनमोहन रेड्डी यांनी स्वतः प्रयत्न केले असंही सांगण्यात येतं.
या मच्छीमारांना पकडल्यानंतर साधारण वर्षभरानं त्यांना सोडण्यात आलं. त्यांचा छळ थांबला. त्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं मायभूमीत परत येण्याचं स्वप्न पूर्ण झालं. दोन हजार दोन साली हे सगळे भारतात आले. आंध्र प्रदेशमध्ये आपापल्या गावी पोचले. त्यांचं स्वागत झालं, त्यांना त्यांचे कुटुंबीय भेटले, बातम्या झाल्या, चर्चा झाली. पण मध्ये काही दिवस गेले आणि पुन्हा प्रश्न उभा राहिला पोट भरण्याचा, काम करण्याचा. त्यांनी साहजिकच मच्छीमारी सुरू केली आणि जेव्हा बंगालच्या उपसागरात माशांचं प्रमाण कमी झालं तेव्हा त्यांनी वाट धरली गुजरातची, त्याच समुद्र किनाऱ्याची जिथून त्यांनी अगदी चुकून बॉर्डर क्रॉस केली होती, जिथून त्यांना कधीच न पुसल्या जाणाऱ्या आठवणी मिळाल्या होत्या. थंडेल पिक्चरमुळे मुसल्लयाची स्टोरी पुन्हा एकदा जगासमोर आली. अर्थात या पिक्चरमध्ये त्याच्या लव्ह स्टोरीचाही भाग दाखवण्यात आला, जो त्याच्या मुलाखतींमधून पुरेसा पुढे आला नव्हता. पण बाकीच्या मच्छीमारांनी सुद्धा प्रचंड हाल सोसले. ही गोष्ट फक्त आंध्र प्रदेशच्या मच्छीमारांसोबत घडते अशातलाही भाग नाही. हे तमिळनाडूच्या मच्छीमारांसोबत घडतं, ते सुद्धा वाट चुकून श्रीलंकेत जातात. अगदी कोकणातल्या मच्छीमारांसोबतही अशा घटना घडल्या आहेत. अर्थात आता नियम आणखी स्पष्ट झाले आहेत, पण बॉर्डर ओलांडली या कारणामुळे वाढणारा संशय गोत्यात आणतोच. पण एक आहे, पिक्चरमधून दिसत असलं तरी आपल्यासोबतच्या मच्छीमारांचा जीव धोक्यात आला की त्यांच्यासाठी कुठल्याही संकटाला भिडायची ताकद एकच माणूस ठेवतो, तांडेल. मग तो कोकणातला असो किंवा आंध्र प्रदेशचा.